तब्बल 1 कोटी 90 लाखांची उलाढाल करणारा इंद्रायणी भाजीपाला उत्पादक संघ मल्लेवाडी व गुरुदत्त व्हेजिटेबल मल्लेवाडी यांच्याकडून हजरत पीर बालीसाहेब उर्सानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत तसेच नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इंद्रायणी भाजीपाला उत्पादक संघ मल्लेवाडी, अध्यक्ष मान्य शशिकांत बाबासू पाटील, मल्लेवाडी.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे हजरत पीर बाली साहेब उरूस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उर्सानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी गंधरात्र, गुरुवारी नैवेद्य व सायंकाळी तमाशाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सायकल पळवणे, धावण्याच्या शर्यती, ऑर्केस्ट्रा व कुस्त्यांचे जंगी मैदान यांचेही आयोजन करण्यात आले होते. शनिवारी कुस्त्यांचे भव्य मैदान संपन्न झाले. याप्रसंगी परिसरातील विविध मान्यवरांनी हजेरी लावली होती. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आप्पासाहेब हुळडे, मिरज विधानसभा क्षेत्राचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, मोहन वनखंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, बापूसाहेब बुरसे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, काकासो धामणे, हास्यजत्रा फेम अजितकुमार कोष्टी, महेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कुस्त्यांचे जंगी मैदान संपन्न झाले. विविध गटांच्या कुस्त्या यावेळी पार पडल्या. 21,000 रुपयांची प्रथम क्रमांक असणारी कुस्ती सांगलीचा पैलवान पृथ्वीराज पवार व कोल्हापूरचा मंगेश बेले यांच्यात झाली. यामध्ये पृथ्वीराज पवारने बाजी मारली व 15,000 रुपयांची द्वितीय क्रमांक असणारी कुस्ती अतनीचा महेश अतनी व खंडेराजुरीचा विश्वजित रुपनर यांच्यात झाली. यामध्ये विश्वजित रुपनर विजयी झाले. तृतीय क्रमांकची 11,000 रुपये असणारी कुस्ती किरण शिसाळ व सचिन अतनी यांच्यात संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मल्लेवाडी येथे प्रथमच पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व बाळासाहेब होनमोरे एकाच मंचावर असल्याचे दिसून आले. पालकमंत्री सुरेश खाडे येताच होनमोरे यांनीही त्यांचे स्वागत केले. यावर सुरेश खाडे यांनीही स्मितहास्य करत नमस्कार केला. जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे हे मल्लेवाडी गावचे सुपुत्र असून उर्सानिमित्त प्रथमच होनमोरे व सुरेश खाडे एकाच मंचावर दिसून आले. पालकमंत्री सुरेश खाडे मंचावर येताच होनमोरे यांनी मनाचा मोठेपणा दाखवत पालकमंत्री सुरेश खाडे यांचे केलेले स्वागत आज चर्चेचा विषय बनत आहे. अतिशय उत्साहात या कुस्त्या संपन्न झाल्या. यावेळी मान्यवरांनी भरभरून दाद दिली. यावेळी सरपंच विनायक पाटील, पोलीस पाटील अभय शिंदे, राजकुमार भोसले, रविकांत साळुंखे, महादेव चव्हाण, इंद्रायणी भाजीपाला उत्पादक संघाचे अध्यक्ष शशिकांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.